बघू शकता आपल्याला एक अंडा भेटलेला आहे. कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो कसला अंडा आहे. हो हो हो, जबरदस्त साईज. सो आपल्याला हँडलाईनवर लागले गोदीर, ताम लागले छोटीशी, बघू शकता. निघू आता आपण. मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So आपण आलो आहे अलिबागला आपल्या मित्रासोबत चिराग बरोबर. याचा पण यूट्यूब चॅनल आहे चिराग देवरे म्हणून. मस्त मस्त व्हिडिओ त्याचे पण बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बघू शकता सुंदर असा स्पॉट आहे. इथं काही माणसं, लोकल माणसं इथं पिलसा मासे मारण्यासाठी पण आलेले आहेत. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आपण दगडीतनं निघू दुसऱ्या साईडला, सेटअप जोडू आणि काय काय लागते तुम्हाला दाखवतो. रस्ता जरा डेंजरस आहे, त्यामुळे आपण चेसचा कॅमेरा चालू करू. ही जेटी आहे बघू शकता आणि समोरच आपला मुरुडचा किल्ला आहे, मुरुड जंजिराचा. आणि काही लोक बघू शकता इथून मासे पकडून येत आहेत, पिलसा मासेमारी. स्लीपर घातले आपण, चप्पल ही. अरे बापरे, पाणी उतरतं ना आता, काय आहे का नाही? हे एवढे मोठे बांबू काय पिलसा का? बघू शकता. हा काय रे, डेंजर झोन आहे इथं. हा हा जंप मारना पडता बाई. बघू शकता तुम्ही. कल्प्या सांभाळून ये रे बाबा. साला चप्पल चिटक बाबा बाबा बाबा, खतरनाक स्पॉट आहे. स्लीपर चिकट झाली आपली. आयला ही बा गाडी चालवणार ना, चप्पल स्लीपर घातलेली तीच घालून आलो चुकून, सँडल घालायची विसरलो आपण.
जबरदस्त जबरदस्त ॲडव्हेंचर आहे आजचा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, फिशिंगसाठी आपण आलो आहे नवीन स्पॉटवर, एक जबरदस्त स्पॉटवर. आपले मित्र काही आले ते कल्याणवरनं, त्यांच्याकडून आपण रात्री फिशिंग केला करायला गेलतो, पण त्यांना काय भेटलं नाही, ते निघून गेले पुढे, कल्याणला रिटर्न गेले. सो आपण जरासा नवीन स्पॉटसाठी आलो. बघू शकता सुंदर असे स्पॉट आहेत. सो लकीली आपल्याला काय भेटते का आपण बघूया. ट्राय करत राहायचा मित्रांनो नवीन नवीन स्पॉटवरती, हीच खरी जीवनाची मजा आहे. नवीन नवीन ॲडव्हेंचर करत राहायचे. बघू शकता आपला दोस्त पण यो यो हनी सिंग बनून आला, एकदम जबरदस्त लुकमध्ये फुल यो बनून आलाय तो. सो जबरदस्त बगीचा आहे इथं. व्हिडिओ लांब होईल, आपण जरा स्पॉटवर डायरेक्ट जोडूया. सो बघू शकता चालता चालता आपल्याला अंडा भेटलेला. कल हातला जरा त्याला, थांब जरा, हे पकड रॉड. हे बघू शकता अंडा, वा उन्हात इथं ठेवून देऊ आपण जिथं होतं तसंच. बघू शकता आपल्याला एक अंडा भेटलेला आहे. कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो कसला अंडा आहे. जसा होता तसा ठेवून देऊ आपण. चालता चालता दिसला आपल्याला रस्त्यात जबरदस्त असा व्ह्यू. झाडावरनं पडलाय कुठून पडलाय काय माहिती. चारी बाजूला चौपेर समुद्र. पट्टापट बघू शकता पिल पिलसा मासे पकडायला आलेत आणि पोल रॉड आणलेला आहे, बघू शकता मोठा. आपल्याला नशीब असेल तर लाईव्ह बघायला भेटेल, काय लागला तर. सो बघू शकता बाईक किधर आहे. त्या पिशवीत त्यांनी पकडलेले आहेत मासे आणि खूपच सायलेंट मासे पकडायला लागतात ते. अरे बापरे, बघू शकता पीस. इधर ना भाई, इसको पकडना हाथ में जरा. हाँ बघू शकता जबरदस्त पीस, दोनों पकडना हाथ में, ऐसे पकडना.
इधर रख देता ना, हेलो तुम ले लो ना.
ओ हो हो जबरदस्त साईज, जबरदस्त साईज पिलसे.
बॉटल के बाद ये देखो
बॉटलपेक्षा मोठे आहेत मित्रांनो, बघू शकता. जबरदस्त. Thank you bye. नहीं बस भाई,
हाँ चल बस खाली देखने के लिए वीडियो बना.
उसको डाल देना अंदर भाई, डाल देना.
हाँ हाँ
ये जवळ्यावर पकडले, बघू शकता तुम्ही. हे बेट लावले त्यांनी आणि रॉड पण किती मोठे आहेत बघा.
सर यूट्यूब है? हाँ सर यूट्यूब है.
हा सर, हा यूट्यूब बघू शकता. लाट बघू शकता एक एक, आणि मध्ये किल्ला. रॉड पकड जरा, एक मिनिट पकड ना जरा फक्त. तर वॉटर कंडिशन फारच खराब आहे मित्रांनो, खूपच गढूळ पाणी आहे. किल्ल्याजवळ आलो आपण जवळजवळ. बघू शकता जबरदस्त असं व्ह्यू, जन्नत स्पॉट. तर पाण्याची कंडिशन जरा खराब आहे, गढूळ पाणी मित्रांनो. आणि नेटिंग केलेली आहे ते बघू शकता तुम्ही. हे जाळी लावलेली आहे सगळी, त्यामुळे कॉर्नरला मासा लागत नाही आपल्याला. तर थोडा ट्राय करू आपण आणि बघू, निघूया आपण, काय लागते का ट्राय करू. हे पिलसा मासे पकडायलाच मित्रांनो इथं गर्दी झालेली आहे, नेट मारल्यात म्हणून. बोईट मासा असतो एक मोठ्या मोठ्या जातीचा, त्याला पिलसा बोलतात. बघू शकता ते लोकल लोक त्यांना माहिती आहे बरोबर का बांबू घेऊन आलेत ते पिलसा पकडण्यासाठी. कॉर्नर कॉर्नरला असतात ते मासे. आणि बघू शकता इथे एक दोन किल्ले आहेत. जंजिरा आहे पुढचा, हा बघू शकता, हा जंजिरा किल्ला आहे. दोन किल्ले आहेत आणि त्याच्या मागच्या साईडला आपण एक मासे पकडतोय. जबरदस्त स्पॉट आहे मित्रांनो, हा मुरुडमधला स्पॉट आहे, सुंदर असा बघू शकता. इकडे पण कोणतरी जंगलात आहे मासे पकडतोय बघा. हे पिलसा मासे मारण्यासाठी झालेत सगळे मित्रांनो. आणि सुंदर असा जंगल आहे मित्रांनो.
सो आपण बघू शकता मित्रांनो, आपण जो अंडा बघितला तो टिटवीचा होता. त्या अर्थी ती थांबले जागीच, याचा अर्थ तिचा अंडा आहे तो. लपली लपली. हा जबरदस्त चतुर पक्षी असतो मित्रांनो, जमिनीवरच अंडी देतो आणि जमिनीवरच राहतो, झाडावर बसत नाही हा. बघू शकता आपण आलो अक्षयच्या ब्रिज खाली आणि सेटअप लावून ठेवला आपण इथं हँडलाईनचे, आणि बेट लावलेलं आहे आपण कोलंबी. बरेच जण इथं ब्रिजवर मासे पकडतात. बघू काय काय भेटतं आपल्याला. तिथं आपल्याला काय भेटलं नाही रेवदंड्याला आणि काशीदला, म्हणून इथं आलो आहे बेटवर खेळूया. सो आपल्याला हँडलाईनवर लागलं आहे गोदीर. वर घे ना, पकड, वरकड वर पकड. बघू शकता पण बोईट फिशिंग करत होतो, छोटीशी कोलंबी लावली होती आपण, त्याला ताम लागले छोटीशी. बघू शकता गळाची साईज बघू शकता एवढीशी. आपण तिला रिलीज करू आता. बोट फिशिंगला आपला ताम लागले, सेफली आपण तिला रिलीज करू. खूपच लहान साईज आहे, बघू शकता. सोडून दिलं. पफर फिश सोडू आपण त्याला, कसा करे काढायला.
तो एवढा ना अटकलाय, निघेल तो.
बघू शकता पॅटर्न जबरदस्त.
उगलाय तो.
त्याला पण सोडून देऊ आपण आता. टाक, निघू आता आपण. बघू शकता परत एक पफर फिश लागलेली आपल्याला. आता परत सोडू पाण्यात आता. आणि आपण आता निघूया, टाइम पण खूप झाला. अरे बापरे बापरे बाप. आजचा व्हिडिओ कॅच अँड रिलीजचाच झाला आपला जवळजवळ. तर बघू निघूया आपण इथून. आपल्याला काय खास कॅचेस झाल्या नाही आणि आपल्याला मित्र पण भेटले, त्यांनी आपला स्पॉट सांगितले. सो व्हिडिओ एंड परत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.